शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी डॉक्टर बाळकृष्ण माऊस्कर उतरले रस्त्यावर. जो शेतकरी असतो त्यालाच कळतात शेतकऱ्यांची व्यथा, डॉक्टर बाळकृष्ण माऊस्कर यांचे प्रतिपादन. शेतकरी प्रश्नावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे लक्ष वेधण्यासाठी गांधीगिरी मार्गाने गोपुरी चौकात दौऱ्याच्या काही वेळे अगोदर आंदोलन करण्यात आले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी या वर्षी शेतकरी नेते शरद जोशींनी याच गोपुरी चौकात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला होता. त्याच ऐतिहासिक गोपुरी चौक येथे नालवाडीचे माजी पंचायत समिती सदस्य तथा माजी सरपंच तथा निस्वार्थ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाळकृष्ण माऊस्कर यांच्या नेतृत्वात वर्धा येथे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्याच्या काही वेळे अगोदर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हातात फलक घेऊन लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात आले. त्या प्रसंगी मोठ्या संख्येने शेतकरी व नागरिक उपस्थित होते. डॉक्टर बाळकृष्ण माऊस्कर शेतकऱ्यांसाठी व सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी बंड पुकारत असल्याने ते नेहमीच चर्चेत असतात. त्यामुळे डॉक्टर बाळकृष्ण माऊस्कर यांची प्रशासनाला चांगलीच धास्ती आहे. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.